नमस्कार, सुप्रभात, राम राम मंडळी. आज आपण कलेक्शन बघणार आहोत, पण त्यासोबत काही महत्त्वपूर्ण टॉपिकवरती आपण चर्चा सुद्धा करणार आहोत की प्रत्येक व्यक्ती हा व्यवसाय सुरू करण्याचा विचार करत असतो. काही लोक फक्त विचारच करत असतात, काही लोक त्याच्यावरती काम सुद्धा करतात. पण विचार केल्यावरती त्याच्यावरती काम करणं फार मोठी गोष्ट आहे. पण आपण जेव्हा कुठलीही गोष्ट आपण करतो तर त्याच्या मागे भरपूर असे कारण असतात का? फॉर एक्झाम्पल, आता मी व्यवसाय सुरू केला आहे, पण व्यवसायामध्ये मला कुठल्या कुठल्या गोष्टी ॲड करायच्या आहे त्या त्यांना माहिती नसतात किंवा माहिती असतात त्या अर्ध अपूर्ण त्यांचं नॉलेज असतं. पण मित्रांनो, आज आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून काही गोष्टी आपण क्लिअर करणार आहोत की मी जर साड्यांचा व्यवसाय करतोय तर साड्यांमध्ये मला कशा प्रकारचं कलेक्शन्स, कशा प्रकारची क्वालिटी, कशा प्रकारचं पॅटर्न आणि कुठल्या रेंजमध्ये मला ठेवायचंय हे फार गरजेचं आहे मित्रांनो. का? कारण व्यवसाय सुरू केला तर काही लोक लहान प्रमाणावरती व्यवसाय सुरू करतात, म्हणजे हाऊसवाईफ असेल ती आपल्या घरून व्यवसाय सुरू करते. प्लस काही लोक असतात की ते दुकान वगैरे ओपन करतात, काही लोक मॉल ओपन करतात. पण त्या गोष्टींमध्ये जर आपण विचार केला तर फॅब्रिक काय असतं, त्याला आपण कितीला सेल आउट करू शकतो किंवा आपल्या ग्राहकांना नेमकं हवं काय, त्या गोष्टी जर आपण बारकाईने लक्षात घेतल्या तर मी तुम्हाला गॅरंटी देतो की तुम्हाला कुठल्याही प्रकारची प्रॉब्लेम येणार नाही. आज आपण जो व्हिडिओ बनवत आहोत तो राहणार आहे आपला सिल्क काउंटरवरती. आणि तुम्हाला माहिती आहे की काठापदराचा कॉन्सेप्ट जिथे त्याचा विषय निघतो तिथे आपल्या डोळ्यासमोर एक फार मोठा प्रश्नचिन्ह उत्पन्न होतं की सिल्कमध्ये काय काय व्हेरायटीज असते, काय काय प्रकार असतात आणि त्याला आपण कशा प्रकारे सेल आउट करू शकतो. आता बघा, ही साडी जी तुम्हाला दाखवतोय जॉर्जेट फॅब्रिकवर तुम्हाला दाखवतोय मी. सिल्वर कलरचं याच्यात तुम्हाला सुंदर अशा प्रकारचं तुम्हाला बॉर्डर येणार आहे. सिल्वर कलरची तुम्हाला लहान लहान बुट्टे येणार आहे आणि छान अशा प्रकारची छोटी बॉर्डर येणार, म्हणजे साडीमध्ये तुम्हाला कुठल्याही प्रकारचं कमीपणा दिसणार नाही. सुंदर अशा प्रकारचा रिच पल्लू तुम्हाला दिसणार आहे विथ झालरसह. बघा तुम्ही पाहू शकता, जामुनी आणि लाईट सिल्वर कलरची अशा प्रकारची त्याच्यात लेस घेतलेली आहे. सुंदर अशा प्रकारचं झालर घेतलंय आणि कट किंवा पॅटर्न आपण जर बघितलं तर तिथे तुम्हाला सुंदर अशा प्रकारचं कलेक्शन पाहायला मिळणार आहे. सुंदर अशा प्रकारचे डिझाईन्स तुम्हाला पाहायला मिळतील. आणि हाच तर फरक आहे मित्रांनो की इथे तुम्हाला व्यवसायासोबत तुम्हाला फॅब्रिकचं पूर्ण नॉलेज दिलं जातं की कापड काय राहणार आहे, त्याचं विविंगचं काम कसं राहणार आहे, बॉर्डर कशी राहणार आहे. फॉर एक्झाम्पल आपण जर विषय घेतला तर तुम्हाला इथे 170 पासून तुम्हाला कलेक्शन स्टार्ट होतं. ओके, आता 170ला मी घेऊन जातोय तर मी कितीला सेल आउट करू शकतो? 350 रुपयाला इनफ.
आणि हसता हसता तुमचे ग्राहक अशा प्रकारचं कलेक्शन घेतील. पण त्याचबरोबर लग्न प्रसंग असो किंवा डेली बेसमध्ये आपण अशा प्रकारच्या साड्यांचं कलेक्शन आपण वापरतोय तर त्याचा काय काय बेनिफिट होणार आहे. आणि हाच तर आमचा मोटो आहे की तुम्हाला प्रोडक्ट बरोबर तुम्हाला बेसिक नॉलेज देणं फार गरजेचं आहे. बघा, आता आपण साडी घेतली, त्याचं ब्लाऊज तुम्ही पाहू शकता की कशा प्रकारचं कलेक्शन बघा, सुंदर अशा प्रकारचं 6-30 हे कट पूर्ण येणार आहे. आणि याच्यात आपण जर बघितलं तर कॉन्ट्रास्ट ब्लाऊज तुम्हाला येणार बघा, सुंदर अशा प्रकारचं पूर्ण 1 मीटरचं ब्लाऊज येणार आहे. म्हणजे क्वालिटीमध्ये कुठल्याही प्रकारचा कमीपणा येणार नाही. सुंदर अशा प्रकारचं कलेक्शन आणि सुंदर अशा प्रकारचं पॅटर्न तुम्हाला Kesaria Textile Company provide करते. आता मी तुम्हाला सांगितलं की 170 पासून आपल्याकडे कलेक्शन स्टार्ट होतं. बघा, तुम्ही स्वतःच पाहू शकता सुंदर अशा प्रकारचं पॅटर्न आहे. डिझाईन्स तुम्हाला भरपूर भेटतील. काठा पदराचा कॉन्सेप्ट आपण जर घेतला तर तुम्ही स्वतःच पाहू शकतात की सुंदर अशा प्रकारचं कॉपर जरीचा हा कॉन्सेप्ट येणार आहे. त्याचं ब्लाऊज आपण जर बघितलं पूर्ण विविंग बुट्टीमध्ये येणार आहे, टोन टू टोन आपण पाहू शकतो. पण बॉडीचा भाग आपण जर बघितला तर तो तुम्हाला कॉन्ट्रास्ट येणार आहे. बघा, तुम्ही स्वतःच पाहू शकतात की रेड कलरचा हा कॉन्सेप्ट आहे, सुंदर अशा प्रकारचा पॅटर्न आहे. आणि मित्रांनो, या लहान लहान गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा की व्यवसाय तुम्ही कुठलाही करा, काठा पदरांच्या साड्याचा करा किंवा डेली वेअरचा करा किंवा तुम्ही किड्स वेअरचा करा, कुठलाही व्यवसाय सुरू करा, पण त्या व्यवसाय संबंधित जी माहिती ती घेणे फार गरजेचं आहे. आणि म्हणून तर आम्ही तुम्हाला सांगतो की तुम्ही व्यवसाय सुरू करण्याच्या अगोदर एकदा भेट द्या Kesaria Textile कंपनीला, की इथे तुम्हाला व्यापारासोबत तुम्हाला पूर्ण माहिती अशी दिली जाईल की फॅब्रिक काय राहणार आहे, कशा प्रकारचं कलेक्शन राहणार आहे, कशा प्रकारचं पॅटर्न तुम्हाला दिलं जाईल, त्याच्यावर आपण मार्जिन किती सेट करू शकतो, म्हणजे A to Z information तुम्हाला प्रोव्हाइड केले जाईल मित्रांनो. आणि हा आमचा हाच हेतू आहे की तुम्हाला फक्त कपडे मोकळून विकणं नाही, आम्हाला मोकळं नाही व्हायचं आहे, तुम्हाला पूर्ण इन्फॉर्मेशन देणे, पूर्ण माहिती देणे, ज्याच्या जोरावरती तुम्ही तुमच्या व्यवसायाची सुंदर अशी सुरुवात करू शकतात आणि यशाची जी पहिली पायरी आहे ती तुम्ही सर करू शकतात. हेतू एकच मित्रांनो की तुम्ही व्यवसाय सुरू करा, व्यवसाय लहान असो किंवा मोठा असो, त्याला मोठं कसं करायचं आहे ते आपल्या माइंडसेटवरती डिपेंडेबल असतं. म्हणून प्रत्येक वेळेस सकारात्मक राहा, पॉझिटिव्ह एनर्जी तुमच्या मनात राहू द्या आणि कधीही स्वतःला एकच वाक्य बोलत जा की I can do it, मी करू शकतो. ह्या पृथ्वीतलावरती मी एकच असा व्यक्ती आहे की कुठलंही काम मी करू शकतो. तर अशा प्रकारचं पॅटर्न्स किंवा अशा प्रकारचा व्यवसाय तुम्ही करा, तिथे तुम्हाला कुठल्याही प्रकारची प्रॉब्लेम येणार नाही. आणि त्यासाठी पूर्ण Kesaria Textile Company तुम्हाला मदत करायला मित्रांनो प्रत्येक वेळेस तयार राहणार आहे. तर काही तुम्हाला अडचण असेल तर प्लीज स्क्रीनवर तुम्हाला नंबर दिला आहे, तिथून संपर्क करा. तुम्हाला घरी बसल्या व्हिडिओ कॉलिंग, PDF link सर्व काही भेटणार आहे. आणि त्याचबरोबर इथे जर आलात तुम्ही तर फक्त एकच काम करायचं, संपर्क करा, लोकांच्या नादी लागू नका. लोकांना फक्त खोटं बोलून तुम्हाला फसवायचं आहे, पण इथे तशा कुठल्याही प्रकारचं कुठलंही काम केलं जात नाही. विश्वास यशाची पहिली पायरी असते आणि ह्या व्यवसायामध्ये विश्वास जिथे असेल तिथे सर्व काही आपण पॉसिबल करू शकतो. तर कलेक्शन्स, पॅटर्न्स आणि माहिती जी दिली ती कशी वाटली, लाईक, शेअर, कमेंट करा आणि सर्वात मोठी गोष्ट, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मी शशिकांत मराठे भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय शिवराय.
साड़ी कुर्ती या हो लहंगा, सही दाम का नाम केसरिया, सही दाम का नाम केसरिया.